साहेब या ठिकाणी चार आपले धनगर समाजाचे बांधव बसले आपले कमलाकरता आणि मुन आहेत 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 चार लोक बसले सात साधारणतः सहावा दिवस आहे त्या लोकांचा आज साहेब मी आपण सतत बोला असणार तीस तीस होत आहेत आपले उपोषण ना ते आपल्या ते बोलायचं बोलतो आपल्याशी त्यांच्याशी जय महाराष्ट्र मी सव्वा सव्वा दिवस आहे आज माझं आहे आमचा चार जणांचा आम्ही धाराशिव समोर कलेक्टर ऑफिस समोर बसलेत आहोत आमचा धनगर समाजाचा एस टीचा प्रश्न आहे तो सत्तर वर्षापासून पडलाय आहे हे आता तुमच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला न्याय द्यावा तुम्ही द्यायत तुम्ही धडपडीचे आहेत मुख्यमंत्री हे आम्हाला सगळ्या जनतेला माहिती आहे आमची सोपी सुटसुटीत मागणी आहे जे खिलारी प्रकरण जे आहे साहेब त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत कास्ट व्यादिटीचे ते लातूर ते पण लोक तुमच्याकडे आले होते पर्व शिष्टमंडळात तुम्ही बारा तारखेला बसल्यानंतर तुम्ही पाच सहा दिवसात का तू मंडळ काढ देतो तुमच्यावर ते महत्वाचं आहे त्यासाठी एक आम्ही आम्हाला परत करणार आहे त्या आचारसंहितेच्या अगोदर त्याचं एक डेटर तुमच्या संय करेक्टर करतरी आम्ही हे उपोषण स्थगित करतो आणि आमच्या घेऊन आपल्या अधिकाऱ्यांच्या सोबत करून देऊ नाही Бар Бар, Бар. патрата, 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 बरं हे स्थगित हो स्थगित कसं करायचं मग कोणत्या बेसवर स्थगित करायचं बरं सर बर सर बैठक कधी लावायची आणि काय शिष्टमंडळ आमचं कधी कोणत्या तारखेला येईल तुमच्याकडे बर सर मग आमचं आता ठीक आहे बर सर <थे>। मिनिट हॅलो साहेब हॅलो साहेब मी आता आपल्या उपोषण करते ना साहेब आपल्या साहेब आपल्या आपल्या वतीने विनंती करतो उपोषण आपण पाठीमागे आहे म्हणून